नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जी के वाली Madam या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत महानगरपालिका या विषयावरील काही महत्त्वपूर्ण प्रश्नोत्तरे, जी तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची आहेत. मित्रांनो, महानगरपालिकेची भरती निघालेली आहे आणि जर तुम्ही फॉर्म भरला नसेल तर लवकरात लवकर भरून घ्याल. चला तर मग आपण आपल्या प्रश्नाला सुरुवात करूया. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक एक, भारतातील पहिली महानगरपालिका कोणती? खाली ऑप्शन दिलेले आहेत. ए मुंबई महानगरपालिका, बी कोलकाता महानगरपालिका, सी दिल्ली महानगरपालिका, डी पुणे महानगरपालिका. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए मुंबई महानगरपालिका. भारतातील सर्वात पहिली महानगरपालिका मुंबई महानगरपालिका ही आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दोन, महानगरपालिकेच्या स्थायी समितीचे अध्यक्ष कोण निवडतो? ऑप्शन आहे ए महापौर, बी नगरसेवक, सी राज्यपाल, डी मुख्यमंत्री. तर आपली या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी नगरसेवक. महानगरपालिकेच्या स्थायी समितीचे अध्यक्ष नगरसेवक निवडतो. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक तीन, महानगरपालिका कायद्यानुसार महापौर यांचा कार्यकाळ किती असतो? ऑप्शन आहे ए एक वर्ष, बी दोन वर्ष, सी तीन वर्ष, डी पाच वर्ष. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए एक वर्ष. महानगरपालिका कायद्यानुसार महापौर यांचा कार्यकाळ हा एक वर्षाचा असतो. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक चार, महानगरपालिकेतील कार्यकारी प्रमुख कोण असतो? ऑप्शन आहे ए महापौर, बी नगरसेवक, सी आयुक्त, डी आमदार. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी आयुक्त. महानगरपालिकेतील कार्यकारी प्रमुख आयुक्त असतो. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पाच, महानगरपालिकेचा मुख्य उत्पन्नाचा स्रोत कोणता आहे? ऑप्शन आहे ए थेट कर, बी मालमत्ता कर, सी पगार, डी निधी संकलन. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी मालमत्ता कर. महानगरपालिकेचा मुख्य उत्पन्नाचा स्रोत मालमत्ता कर असतो. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक सहा, महानगरपालिका स्थापनेचा अधिकार कोणाला आहे? ऑप्शन आहे ए संसद, बी राज्य सरकार, सी राष्ट्रपती, डी उच्च न्यायालय. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी राज्य सरकार. महानगरपालिका स्थापनेचा अधिकार हा राज्य सरकारला आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सात. चौऱ्याहत्तरव्या घटना दुरुस्तीनुसार महानगरपालिका कोणत्या यादीत समाविष्ट आहे? ऑप्शन आहे ए केंद्र यादी, बी राज्य यादी, सी समवर्ती यादी, डी स्थानिक स्वराज्य संस्था. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी स्थानिक स्वराज्य संस्था. चौऱ्याहत्तरव्या घटना दुरुस्तीनुसार महानगरपालिका स्थानिक स्वराज्य संस्था या यादीत समाविष्ट आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक आठ. नगरपालिकेच्या तुलनेत महानगरपालिका कोणत्या प्रकारच्या भागासाठी स्थापन केली जाते? ऑप्शन आहे ए ग्रामीण भागासाठी, बी मोठ्या शहरासाठी, सी छोट्या गावासाठी, डी औद्योगिक क्षेत्रासाठी. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी मोठ्या शहरासाठी. नगरपालिकेच्या तुलनेत महानगरपालिका ही मोठ्या शहरासाठी स्थापन केली जाते. आता यानंतरचा पुढचा आणि महत्त्वाचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक नऊ. महानगरपालिकेच्या सभेस कोण अध्यक्षस्थानी असतो? ऑप्शन आहे ए आयुक्त, बी महापौर, सी नगरसेवक, डी आमदार. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी महापौर. महापालिकेच्या सभेस महापौर अध्यक्षस्थानी असतो. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया प्रश्न क्रमांक दहा. महानगरपालिकेची स्थापना करण्याची तरतूद भारतीय संविधानातील कोणत्या कलमात आहे? ऑप्शन आहे ए कलम दोनशे त्रेचाळीस पी ते दोनशे त्रेचाळीस झेड जी, बी कलम तीनशे सत्तर, सी कलम तीनशे चोवीस, डी कलम तीनशे छप्पन. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए कलम दोनशे त्रेचाळीस पी ते दोनशे त्रेचाळीस झेड जी. महानगरपालिकेची स्थापना करण्याची तरतूद ही भारतीय संविधानातील कलम दोनशे त्रेचाळीस पी ते दोनशे त्रेचाळीस झेड जी या कलमात आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया प्रश्न क्रमांक अकरा.
महानगरपालिकेतील स्थायी समिती कशाशी संबंधित आहे? ऑप्शन आहे ए न्यायालयीन कामकाज, बी वित्तीय व्यवहार, सी शिक्षण विभाग, डी आरोग्य विभाग. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी वित्तीय व्यवहार. महानगरपालिकेतील स्थायी समिती ही वित्तीय व्यवहाराशी संबंधित आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक बारा. महानगरपालिकेत महापौर हा कोणत्या पदावर असतो? ऑप्शन आहे ए कार्यकारी प्रमुख, बी सन्माननीय प्रमुख, सी कायदेशीर प्रमुख, डी वित्त प्रमुख. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी सन्माननीय प्रमुख. महानगरपालिकेत महापौर हा सन्माननीय प्रमुख या पदावर असतो. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक तेरा. महानगरपालिकेतील अधिकारी म्हणून कोण नेमले जातात? ऑप्शन आहे ए आयुक्त, बी नगरसेवक, सी महापौर, डी आमदार. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए आयुक्त. महानगरपालिकेतील अधिकारी म्हणून आयुक्त नेमले जातात. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चौदा. महानगरपालिकेच्या सभासदांना काय म्हटले जाते? ऑप्शन आहे ए आमदार, बी नगरसेवक, सी खासदार, डी कर्मचारी. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी नगरसेवक. महानगरपालिकेच्या सभासदांना नगरसेवक म्हटले जाते. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पंधरा. मुंबई महानगरपालिका कोणत्या वर्षी स्थापन झाली? ऑप्शन आहे ए अठराशे बासष्ट, बी अठराशे पासष्ट, सी अठराशे बहात्तर, डी अठराशे ब्याऐंशी. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी अठराशे ब्याऐंशी. मुंबई महानगरपालिका ही अठराशे ब्याऐंशी यावर्षी स्थापन झाली. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सोळा. महानगरपालिकेचे अर्थसंकल्प कोण मांडतो? ऑप्शन आहे ए आयुक्त, बी महापौर, सी मुख्यमंत्री, डी नगरसेवक. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए आयुक्त. महानगरपालिकेचा अर्थसंकल्प आयुक्त मांडतो. आता यानंतरचा पुढचा व महत्त्वाचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सतरा. महानगरपालिकेचा कार्यकाळ किती असतो? ऑप्शन आहे ए दोन वर्षे, बी तीन वर्षे, सी पाच वर्षे, डी सहा वर्षे. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी पाच वर्षे. महानगरपालिकेचा कार्यकाळ हा पाच वर्षाचा असतो. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक अठरा.
भारतातील सर्वात जुनी महानगरपालिका कोणती आहे? ऑप्शन आहे ए दिल्ली, बी मुंबई, सी पुणे, डी नागपूर. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी मुंबई. भारतातील सर्वात जुनी महानगरपालिका मुंबई महानगरपालिका आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एकोणवीस. महानगरपालिकेचा आयुक्त कोणाच्या अधीन कार्य करतो? ऑप्शन आहे ए महापौर, बी राज्य सरकार, सी आमदार, डी खासदार. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी राज्य सरकार. महानगरपालिकेचा आयुक्त हा राज्य सरकारच्या अधीन कार्य करतो. आता यानंतरचा पुढचा आणि शेवटचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक वीस. महानगरपालिकेला निधी कोण पुरवतो? ऑप्शन आहे ए केंद्र सरकार, बी राज्य सरकार, सी स्थानिक कर व शुल्क, डी सर्व. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी सर्व. महानगरपालिकेला केंद्र सरकार, राज्य सरकार, स्थानिक कर व शुल्क हे सर्व निधी पुरवतात. त्यामुळे आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी सर्व. तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुमच्यापर्यंत आमचे अभ्यासाचे असेच नवनवीन व्हिडिओ पोहोचत राहतील.